शंभर टक्के निधी, शंभर टक्के निधी, शंभर टक्के निधी,
कामाचा मोबदला, कामाचा मोबदला, कामाचा मोबदला.
निधी द्या, निधी द्या, मंजूर कामांना निधी द्या, निधी द्या, निधी द्या.
शासनाचं असं धोरण राहिलेलं आहे की गेल्या दोन ते तीन वर्षांपासून ठेकेदारांची जी देयकं आहेत त्या देयकांना निधी देताना दहा ते पंधरा टक्के या प्रमाणातच निधी वितरित करीत आहेत. वास्तविक पाहता आमदार साहेब, मंत्री महोदय आपल्या महाराष्ट्राचे जेही असतील ते त्यांच्या तालुक्यात जी विकास कामं करीत आहेत त्या विकास कामांमध्ये सगळ्यात मोठा हातभार हा ठेकेदारांचा आहे. कारण रस्त्याची जी कामं आहेत, जी गावाला गावं जोडतात, जी शहराला शहर जोडतात, ही सर्व कामं आमचे ठेकेदार बंधू करत आहेत. त्यासाठी ही कामं करताना आम्हाला बँकांकडनं अर्थसहाय्य घ्यावं लागतं, गोल्ड लोन घ्यावं लागतं, बऱ्याच प्रकारचं काही प्रायव्हेट कर्ज घ्यावं लागतं. परंतु या कुठल्याही गोष्टीचा विचार न करता ज्यावेळेला निधी द्यायची वेळ येते त्यावेळेला शासन आम्हाला एकदम तुटपुंजा निधी देतो. त्यामुळे आता आमचे बँकांचे हप्ते भरणं आम्हाला कठीण होत आहे, जे सी सीचे व्याज आहे ते आम्हाला भरणं कठीण होत आहे. मग अशी परिस्थिती असताना सुद्धा सरकार आमचा विचार का नाही करत? प्रत्येक वेळेला जोपर्यंत आम्ही आंदोलन करत नाही, या सरकारशी संघर्ष करत नाही, तोपर्यंत ठेकेदाराला कुठल्याच प्रकारचा निधी वितरित केला जात नाही. या सगळ्यांचा जाब म्हणून आम्ही या वेळेला हे आंदोलन पुकारलेलं आहे. आणि येत्या नजीकच्या काळात जर आम्हाला भरघोस निधी उपलब्ध करून दिला नाही, आमची शंभर टक्के देयके जर दिली नाहीत, तर मग आम्ही यापुढे काम बंद आंदोलन, कामांवर बहिष्कार अशी पावलं उचलणार आहोत.
येथे आम्ही आज महाराष्ट्र राज्याच्या कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनतर्फे बसलेलो आहोत. त्याकरता आम्ही एक काम बंद आंदोलन अशाकरता करीत आहोत की शासन आणि जनता यामधील विकास कामं जर करायची असतील तर त्याच्यामध्ये त्याच्यातला दुवा जो असतो तो कॉन्ट्रॅक्टर असतो. जोपर्यंत कॉन्ट्रॅक्टर गव्हर्नमेंटचे कामं करत नाही तोपर्यंत जनतेला त्याच्या सुविधा काय आहे त्या समजू शकत नाही. या सुविधा आम्ही आमदार लोक किंवा मंत्री लोकांनी सांगितल्यानुसार, त्यांनी काम काढल्यानुसार आम्ही टेंडर भरतो, पण टेंडर भरल्यानंतर कामे सुरू करतो. प्रत्येक ठेकेदाराला अशी अपेक्षा असते की काम पूर्ण झाल्यानंतर त्याचे देयक वेळेत मिळायला पाहिजे. पण तीन चार वर्षापासून आम्ही जी देयक अदा करतो काम केलेल्याचे, त्याचे बिल आम्हाला दहा टक्के वीस टक्क्याच्या वरती कधीच मिळाले नाही. पण ते मिळायकरता सुद्धा आम्हाला प्रत्येक वेळेस आंदोलन करावं लागले. आज तुम्ही आले तर दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा पाहताय आम्हाला आंदोलन करताना. पण ज्यावेळेस मागच्या वेळेस आम्ही आंदोलन केले त्यावेळेस सुद्धा आम्हाला दहा ते पंधरा टक्के निधी मिळाला. आज तीन चार महिने झाले आम्ही काम सतत चालूच ठेवलेले आहे, काम कधी बंद केले नाही. कारण त्याच्यामुळे काय होतं की बा जनतेला आमदारांच्या बाबतीत व मंत्र्यांच्या बाबतीत, शासनाच्या बाबतीत असं वाटतं की हे काम करत नाही, त्याच्यामुळे मतदानावर परिणाम होतो. तो होऊ नये म्हणून आम्ही शासन आम्हाला सांगितल्यानुसार आम्ही कामं करत राहतो, जेणेकरून दोघांमधला संघर्ष होऊ नये व जनतेला सुद्धा त्याचं काम करत राहावं असं वाट वाटावं म्हणून आम्ही काम ते पूर्ण करत राहतो. पण ते केल्यानंतर सुद्धा जर आम्हाला पैसे नाही मिळाले तर आमच्या आमच्या स- अवतीभोवतीचे जे लोक आहे काम करणारे किंवा बँकां ज्यांच्याकडून आम्ही कर्ज घेतलेलं आहे त्यांचे पैसे आम्ही भरू शकत नाही. त्यामुळे कामं बंद करण्याशिवाय मला दुसरा पर्याय पुरत नाही. तो होऊ नये व संघर्ष तयार होऊ नये दोघांमधला, त्याकरता आम्हाला बिलं मिळावे याच्याकरता आम्ही आज आंदोलन करीत आहोत. कारण जोपर्यंत पैसे खिशात नसतील तो समोरचा माणूस काही कामाला येणार नाही. डिझेलवाला डिझेल मागतो, मजुरीवाला मजुरी मागतो, त्या मटेरियलवाल्याला मटेरियल दिल्याशिवाय आजकाल ॲडव्हान्स दिल्याशिवाय पैसे मिळत आपलं मटेरियल मिळत नाही. त्यामुळे ठेकेदाराला काम करणे असंही झालेलं आहे. व काही काही ठेकेदारांची अशी परिस्थिती आहे आज तुम्ही पाहता महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या आत्महत्या चालू आहे, त्याप्रमाणे आता आमच्यावर सुद्धा वेळ आलेली की काही ठेकेदार ज्यांच्याकडे खरोखर पैसे नाही आहे किंवा परिस्थिती त्यांची अशी प्रत्येकाची होत आलेली आहे आता की कोण केव्हा आत्महत्या करेल त्याचे सर्वस्वी जबाबदारी शासन राहील व पुढील कामं त्याच्यानंतर बंद होतील याची शासनाने गंभीर दखल घ्यावी व ताबडतोब निधी द्यावा ही नम्र विनंती.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.